Hi guys, welcome to Ravina Kamble vlogs. तर कसे आहात तुम्ही? मजेतच असणार. तर चला आता मी व्लॉग चालू केला आहे.
मामी काढून दे, मामी काढून दे,
तर आरुष आला आहे आपल्याकडे. तर त्याचे पप्पा त्याला इकडे सोडून गेले. तर खूप वेळ झाला त्याला येऊन, पण मग मी काय ब्लॉग आता चालू केला. तर चला आरुषला तुम्हाला दाखवते.
अजून अजून काढून दे. मामीकडे आलो, बाबाकडे आलो, चाचूकडे आलो, आईकडे आलो,
अय्या, अजून अजून
मामीकडे आलो, मामाकडे आलो, आता मामाकडे आलो, आता मामाकडे.
कोणता बाबा? आदर्श मामा तुझा घरी आहे ना बाबा, इथं आदर्श मामा आहे का तुझा? काय करतोय आरुष? माझा व्हिडिओ काढतो. अय्या, तू पण व्हिडिओ काढतो आता. बोल काय मग व्हिडिओ मध्ये?
हॅलो गाईस, हॅपी दिवाळी, हॅपी दिवाळी.
चालू कर बोलतो व्हिडिओ आणि काही बोलतो. काय आता बोलू तुम्हाला मी? किती दोन वेळा मी चालू केला, काय पण बोलतो. आता बघा परत एकदा करते. हा बोल आरुष.
काय बोलू?
अरे मला काय विचारतो काय बोलू? तू स्वतः बोलतो मला चालू कर. काय हे? हा बोल किती वेळ आहे का? अरे काय हसतोय, वेडा झालाय? खरं खरं हसतो की खोटं खोटं हसतोय? ए बोल काहीतरी चांगलं.
हॅलो का बोलो?
हा काय त्यांना बोल ना.
हॅलो, पप्पा आले माझे.
पप्पा आला तर जायचं नाही तू, पप्पा आला तरी. तर गाईज आरुषचे बघा मम्मी पप्पा आले, तर तो आरुष माझ्याशी बोलत सुद्धा नाही, बसलाय आई वडिलांच्या बाजूला जाऊन. नाहीतर एवढा वेळ कसा करत होता बघितलं ना तुम्ही? बघा आता त्याला. आरुषची मम्मी पप्पा आले तिथे, आता हा बसलाय. आरुष आता येत नाही तू माझ्याकडे ना?
येतो.
येतो मम्मी पप्पांच्या बाजूला जाऊन बसले. माझ्या मांडीवर बस ना.
नाही नाही.
ये ना, ये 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 ये. बघा बघा हा, बघा हा असा असं करणार तू आता मला? ये ना रे.
आलो गाईस, पप्पा सोबत आलो, पप्पा सोबत आलो.
बघा आता कसं बोलतोय. काय पप्पांसोबत काय
दाखव.
बोल.
खाया क्या?
हे बघा स्वतःच मला बोलतो मामी व्हिडिओ चालू करता बोलाय. बोल ना रे आरुष.
आलो की
अरे त्यांना माहिती आहे आरुष किरण जगताप, दुसरं काहीतरी बोल, काहीतरी बोल ना दुसरं.
हॅलो हसायचं नाही, ए हसायचं नाही. बोला हॅलो गाईस, आपने खाना खाया क्या? खाना खा लो.
बघ अरे इकडे बघून बोल, इकडं बघ.
बोल.
आलो गाईस, आपण काना काय
देवा, अरे बस इथं, बस इथं, उतरू नको, उतरू नको, लय फटके खाणार. बघ मी मामाला, अजय मामाला सांगू.
गप्पा.
इकडे बघ, मला हे दे, दे मला.
बसायचं, शांत बसायचं आणि बोलायचं. मामीला पाहिजे. अरे व्हिडिओ बनायचं मामी बोलायचं नुसतं.
मला मला आरुष, अरे दे दे ना रे, असं करतो. अरे दे.
अरे तुला भाषा कळणार, तुला तू बोलायला समजत नाही.
ओय आरुष.
आईला लई त्रास दिला, सॉरी.
नाही हो, काही नाही त्रास बीस. कसला त्रास देत ए टर्शू आरुष.
पित नाही, तयार असला तरी नाही पित, जातोय तसं.
कधीच नाही पित.
काय होते मामी, मामी काय होते?
फोन घेऊन बसला पप्पांचा.
हो.
ठेवणार आहे फोन, ठेव फोन.
डोकं खूप दुखायला लागलं.
बिस्किट खा.
आरुष.
नाही नाही, चहा एकदम मस्त झाली.
आरुष.
Biscuit biscuit.
नका, नका, नका.
बाबू, ठेवणार आहे फोन.
ब्रेड आणू, ब्रेड.
खरंच नका.
ए हे हे हे.
हा, किरण.
चहा मी घेतला.
ब्रेड आणू.
आरुषला हे तुझ्यासाठी नाही.
कोणासाठी आहे?
नाही, तो चहा नाही पेत तो.
नको देऊ मम्मी आरुषला.
याच्यातला घे थोडा किरण, तुला घे थोडा, आरुषला नको एवढा.
तुला चहा.
हा, नाही पित.
चाय ब्रेड खाल्ला तरी.
बघ ना ए आरुष.
कुठे ठेव, इथे ठेव खाली.
तू पितो ना?
नाही.
गाईस, मी ज्योत बाबाला आई बाबा दिले.
आईने दिलं दाबा. मी वाढलं ना रे तुला?
नाही.
बघ, कुणी वाढलं?
आई.
आईने वाढलं. ओके, त्यांना बोल मग जेवून भेटतो, मी जेवतो आता.
जेवतो पापड आहे.
बोल.
ज्योत बीबी.
तुम्ही पण या जेवायला.
तुम्ही पण जेवायला.
बाय.
बाय.
जेवण घेऊन या.
काय खाना? मी चालू का? मी चारते ना मग. मग खाना स्वतः तू. हळू का हळू. अय्या, व्हेरी गुड, गुड बॉय. खातो स्वतःच्या हाताने ना? बरे. मग सकाळी चाय ब्रेड का नाही खाल्लं रे तुझ्या हाताने?
हा.
सकाळी चम्मच खाल्ला स्वतःच्या हाताने आणि आता बघा किती हाय ना. बोलला मीच खातो माझ्या हाताने. आता बघा, कॅमेरा चालू केला की फक्त एक बाईट खाल्ला. आकर चांगलं झालंय आरुष. कसं आहे डाळ भात? कसं आहे?
छान आहे.
कसं छान? खूप छान की थोडं छान? पाणी प्यायचं नाही, पाणी जेवण झाल्यावर प्यायचं. ओय, बस कर, थोडं पी. ठेव खाली. ओके.
ओके.
हा कावळा असा रोज येतो हा, आणि बघा असं विंडो वरती येतो आणि असं हे बिस्किट घेऊन जातो. मग आम्ही तिथं बिस्किट ठेवतो. बघा आता गेला. डेली हा, डेली असं एक दिवस सुद्धा चुकत नाही. रोज येतो हा कावळा. हा एक कावकाव करतो आणि जो दुसरा जो येतो ना, तो काहीच बोलत नाही, असंच शांत असतो. तर हे अशा प्रकारे असं हे रोज येतात. बघ आरुष, बघितलं का रोज?
बाय गाईस, मी चाललो बी गई. बाय.
तू बाय आरुष, आता कधी येतो?
तर ते सांभाळायचं.
हा ना, ते या ना.
ते सगळं नाही.
मम्मी पप्पाला पण.
हे चिंदे, चप्पल वगैरे.
Bye bye.
Bye bye.
Bye bye. कधी येतो?
Next time.
सकाळी येतो. ओके. ए, आमचं तोडून जातो का रे? हे कशाला तोडतो आमचं? ए ए.
चला, बाय करा.
Bye.
Bye bye.
या आरुष.
या हा, बाय.
पुढं बघून चाल.
अशाच प्रकारे गेले आता ते लोक. आता काय माहिती कधी येतो आरुष.
चलेगा.
तर गाईज, चला आता मी जेवून घेते. आताच माझं जेवण करून झालं. तर मी जेवत असताना माझ्या बहिणीचा मला कॉल आला, तर मग तिच्याशी 2 मिनटं बोलून मी ठेवली. तर आता तिच्याशी मला बोलायचं आहे. तर चला, आता जेवण वगैरे झालं तर तिला कॉल करून बोलते तिच्याशी, काय बोलते काय नाही, थोड्या गप्पा गोष्टी करते आणि मग मी रील्स करते, नाहीतर मग झोपून जाते.